आम्ही
तीन चार बॅनर छापले, कारण आमच्या पैसा नाही राजकीय पक्षासारखा. आम्ही ते तीन चार बॅनर आमच्या गावात छापले. आम्ही आहोत शेतकरी लोक.
तुम्ही उभे दोन मिनिटं पाहिले.
आले चला. इथं जाय समोर तुमच्या गाड्या आहेत तिथं. तुम्हाला काही गावाच्या बाहेर नाही नेऊन राहिलो आम्ही.
नाही काय मला सांगा ना काय
शेती शेतीबद्दल
बॅनर पाहिल्यावर
बॅनर सांगा मला.
शेतीबद्दल शेतीबद्दल शेतीबद्दल
बॅनर सांगायची गरज नाही.
शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे.
बॅनर बघितल्यावर समजेल मॅडम तुम्हाला.
यांच्या मी समजून घेतलं काय.
चल रे, बॅनर घेऊन अर्धे आळू.
अरे अजूनही खूप काम आहे मला.
अरे आम्ही आम्ही मॅडम शेतकरी आहे ना इथं थांबलेले.
मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ना.
शेतकरी तुम्हाला पाहिल्यावर प्रॉब्लेम येईल ना तो.
तुम्ही सांगसान तर
अरे एक पॉईंट नाही ना तो, एक पॉईंट सांगू का आम्ही? दहा पंधरा बसले ना ते.
इथून मॅडम इथपर्यंत यायला वेळ नाही का तुमच्याजवळ?
चार पाच गाव आहे दादा, मला बारा वाजून राहिले हो.
मॅडम सतरा आठ
अरे टाकाची गरज नाहीये मला.
सतरा आठ. म्हणजे माहिती द्या ना तुम्ही, म्हणजे कशाबद्दल आहे बा?
हो ना, काय प्रॉब्लेम आहे?
आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे सगळा.
काय बोला ना दादा.
शेतकऱ्यांबद्दल आम्ही आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत, तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहात मागं.
हो, आम्हीच मतदान केलं तुम्हाला.
आम्ही सर्वांनी तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही निवडून आले आहे, म्हणून तुम्ही निवडून आले.
केला ना, केला असेल.
तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे हे सगळं तुम्ही आता बोलले की भ्रमात राहू नका, हे सगळं बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे. आम्ही मान्य आहोत, तुमची सहमत आहोत किंवा मोदीची हवा आता कशा बोलून आल्या?
हवा आहेच असंच म्हंटल मी. मला वाद करायचा आहे, वाद करू आपण.
नाही, वाद नाही करायचा मॅडम. हा, तो तो विषय मोदी सोडा, मोदी सोडा ना मॅडम.
चला चला
मॅडम हे ऐका तुम्ही मॅडम.
मॅडम मॅडम शेतकऱ्याचा विषय तर आहे का?
चला, मुद्दा मी सोडत. चला,
इस बार मोदी घर पे रखेंगे,
इस बार मोदी घर को रखेंगे बोल.
काही प्रॉब्लेम नाही दादा.
घर पे रखेंगे. अरे काय आमच्या जनते सेवक आहेत ना ते, आम्हाला कोण पटवले जनता तुम्ही? काय आहे? आम्ही वोटिंग केलं ना त्यांना, जनते सेवक आहेत ना त्या.
आम्ही वोटिंग केलं ना.
ते तुम्ही खाली बोलतात, तुम्ही काय केलं बा? त्यांचा पीए बोलील, त्यांची पीए बोलते मॅडम बोलतील.
मॅडम तुम्हाला शेतकऱ्याचे मतच पाहिजेत का बस?
काय
चला ना, चला ना मॅडम.
काय काय आज
वाद वाद वाद.
वाद वाद.
वाद करायचा आहे का? मग फालतू नको बोलू. आम्ही ऐकून राहिलो ना, फालतू बोलून राहिले तुम्ही.
मॅडम
बोलू नका.
बोल ना, बोल ना,
बोलू ना. पद्धत आहे का?
ऐकेल आहेत ना हे, ऐकेल आहेत ना हे.
सांगून राहिलो ना, बोला.
मॅडमला हा बोला बोला बोल द्या मॅडम, मॅडम थांबा, बोला बोल बोल द्या बोल द्या बोल द्या बोल द्या बोल द्या ना.
बाय मागं.
शांत थांबा.
बंद ठेव मोबाईल, बंद. अरे बंद ठेव ना.
मोबाईल बंद रे, मोबाईल बंद रे.